गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सर्वजण? आशा आहे की सर्व ठीक असतील. तर भावा आणि बहिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनेलचा प्रॉब्लेम काय सॉल्व्ह झाला नाही. मी फार परेशान झाली आहे आणि होते का नाही काय माहीत नाही, सगळं त्या परमेश्वरालाच माहिती. आज तर स्वयंपाक केला नाही, जेवली नाही, काय नाही काय नाही, त्याच टेन्शनमध्ये आहे. आता ड्युटीवर जायचा टाईम झाला आहे आणि नाश्ता पण केला नाही, चहा तेवढा पिले बघा. आता अजून कपडे चेंज करायचे आहेत, आंबाडा बांधायचा आणि निघायचं आहे ड्युटीला. म्हणलं चला जायच्या आधी एक व्हिडिओ काढावा. तर भावा आणि बहिणींनो, मी नवीन ID open केली, 555, Pushpa Dhaygude 555. जर तुम्हाला ID सापडत नसेल कोणाला तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण जर ID नसेल सापडत तर मी नाव चेंज करते ID. त्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, व्हिडिओ बघा. आता मला काय ह्याच्यातलं एवढं नॉलेज नाही, त्यामुळं मी काही करू शकत नाही. नॉलेज असतं तर तेव्हाच माझी ID व्यवस्थित झाली असती. बघू आता काय काय होते काय काय नाही ते. आणि आता सध्या ड्युटी करायला ना, ड्युटी पण महत्त्वाची, त्यामुळं व्हिडिओ काढायला वेळ भेटत नाही. तरी बी वेळातला वेळ काढून फोकस करायला व्हिडिओवर, कारण माझी लई म्हणजे आत्तापर्यंत पाण्यात गेलं असं वाटायला लागले मला, लई जीवाला खाऊन घ्यायला लागले मी. चांगल्याच्याच मागं देव लागते हातपाय धुवून. काय मी काय आदल्या तर मी पाप केला असेल ती मला फेड आली एवढी. असं अपयश म्हणजे यशाची पहिली पायरी असते असं म्हणतात ना, तसं मी पण स्वतःला समजायला आणि पुढं चालायला लागले. आता जरी अपयश आलं तरी नंतर खूप मोठं यश येईल, ह्याच्यापेक्षा जास्त ID पडल हा विचार करूनच चालायला लागले मी. Positive thinking. तर भावा आणि बहिणींनो, माझं शिक्षण झालेलं नाही, शिक्षण 7वी 8वी झालेलं आहे. मी जर 10वी 12वी काढली असती तर मला नक्कीच समजलं असतं कसं करायचं काय करायचं. आज मला कळतंय की शिक्षण किती महत्त्वाचं असतंय ते. माझा बी काही दोष नाही, घरच्यांनी मला शिकू दिलं नव्हतं त्या टायमाला, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी माझ्या गळ्यात आल्या. आता अजून पण शिकण्याची इच्छा आहे, पण आता मुलांचाच खर्च वाढला आहे, करणारी एकटी आहे, त्यामुळे त्याच्या नादी लागत नाही, ह्याच्या नादी लागले. म्हणलं ह्याच्यात काहीतरी आपल्याला चार पैसे भेटले तर बरं होईल. तर अशा काहीतरी आडव्या गोष्टी यायला लागल्यात माझ्या पुढं. किती अवघड आहे. एक वर्ष झालं व्हिडिओ बनवून, आता IDला प्रॉब्लेम आला आहे माझ्या. असंच करतात यूट्यूबवाले, म्हणजे गोरगरिबांचं काही चालतच नाही इथं, असं झालं आहे. बघू, अजून नव्यानं सुरुवात करायला लागली मी. माझे व्हिडिओ तर एवढे बेकार बी नसतात, ते माझ्या IDला प्रॉब्लेम आणून ठेवला आहे त्यांनी. माझा अख्खा ऑप्शनच बंद करून टाकले आणि ते सॉल्व करता कोणालाच येत नाही आहे. ज्यांना येतं आहे ते माझ्या जवळ नाही आहेत, आणि गेलं तरी ते मलाच करायला लावणार आहेत, ते काय मला जमत नाही असं झालं. त्याच्या मनात असेल वरच्याच्या आता नक्कीच चांगलं होईल, तो नक्की वाट दाखवल मला.
देवावर भरोसा आहे माझा, त्याच्यावर भरोसा ठेवूनच चालायला लागले. एवढं झालं म्हणजे जे काय होतं ते चांगल्यासाठी होत असतं म्हणतात ना. इथपर्यंत येऊन प्रॉब्लेम यायचे, आयडीला काहीतरी व्हायचं, पैसे येणं बंद व्हायचं, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेमच असेल, म्हणजे काहीतरी परीक्षा घेत असेल देव, त्यामुळं असं झालं असेल. तर भाव आणि बहिणींनो, तुम्हाला एकच कळकळीची विनंती, Pushpa Dhaygude 555 पर मी ब्लॉग अपलोड करायला लागले, व्हिडिओ अपलोड करायला लागले, ती पण कंटिन्यू करायला लागले. आणि इकडं पण त्या पण आयडीला सपोर्ट करा प्लीज. तर चला आता मला जास्त बोलायला टाईम नाही, मी आता संध्याकाळी एक व्हिडिओ टाकल. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझ्या व्हिडिओची वाटच बघत राहा. आता खूप छान छान व्हिडिओ काढणार आहे मी, कारण मला आता ते जास्त टेन्शन आहे, त्यामुळे मी जास्त फोकस करणार आहे व्हिडिओ. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.